Aadi yellow Akshay Patil, Rajapur, तालुका तासगाव यांचा हा आदी येलोचा प्लॉट, दोन तोडे पूर्ण झालेला प्लॉट आहे. पूर्ण प्लॉटचा व्ह्यू पहा, जबरदस्त प्लॉट आहे आणि विदाऊट मल्चिंग आहे ते लावलेला आपण बघू शकता. आज तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मी हा व्हिडिओ शूट करतोय. तर तुम्हाला थोडं पुढं जाऊन ही कंटिन्यू दाखवतो, म्हणजे जेणेकरून आपल्या लक्षात यायला पाहिजे. फुल अतिशय बॉल सेफ, दणकट तोडूनही दाखवतो. असं कंप्लीट फुल बघू शकता, कॉम्पॅक्ट ही चांगला आणि अवरेजली आणि अतिशय दणकट व्हरायटी. आमचे शेतकरी मित्र हे प्लॉट बघायला आले होते. जबरदस्त प्लॉट आधी येलो नामधारीनं नवीन लॉन्च केलेला बॉलसे फुल कलर आकर्षक मार्केटला. तुम्ही कळी संख्या पहा, कळी संख्या ॲव्हरेजला चांगलं आणि महत्त्वाचं डेरा घेऊन चालतो. ह्यांचा प्लॉट पन्नास दिवसात चालू झालेला आहे. शेतकरी अतिशय खुश आहेत. त्रेचाळीस हां त्रेचाळीस दिवसात प्लॉट चालू झालेला आहे. अक्षय पाटील झेंडूमधले चांगलं व्यक्तिमत्व. तर बघू शकता मित्रांनो, आज ज्यांचा प्लॉट आहे त्यांना आपण भेटणार आहेत, तर त्यांच्याकडून त्यांची सगळी ओळख करून घेऊया आपण. दादा नमस्कार,
नमस्कार,
कोणती व्हरायटी की तो पहिले तुमचा परिचय द्या दादा पूर्ण.
माझे नाव अक्षय पाटील, गाव राजापूर, तासगाव तालुका, जिल्हा सांगली.
हां, जिल्हा सांगली. तर कोणती व्हरायटी केली तुम्ही हे?
आदी येल्लो
आदी येलो कशी वाटते?
सगळ्यात एक नंबर व्हरायटी आहे आणि फुल असं एकदम स्पंच आहे, चुरगत वगैरे नाही, फुल एकदम क्वालिटी राहते या.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. हां हां हां
आणि सरासरी पन्नास दिवसात चालू होणारी व्हरायटी आहे ही.
ओके
पण आपल्या जरा एक दोन तीन दिवस अगोदर तोडा चालू झाला, सरासरी अठ्ठेचाळीस दिवसात.
ओके ओके
आणि फुलाचं वजन पण सरासरी पंधरा ते वीस ग्रॅमच्या आसपास एका फुलाचं वजन आहे.
ओके.
आणि माल क्वालिटी आहे, कलर लिंबू कलर असल्यामुळं दादर मार्केटला फुल चालतो या मार्केटला मागणी भरपूर आहे याची.
हां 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 ओके.
आणि उत्पन्न पण भरघोस निघेल अशी अपेक्षा आहे. का तर पहिल्यांदाच व्हरायटी लावल्या,
ओके. किती तारखेला लागण केली तुम्ही हे?
सात ऑक्टोबरला लागण केली आहे.
तुम्ही कुठं प्लॉट बघितला होता याचा काय?
हां, गॅलरीमध्ये भेटला होता.
ओके, प्लॉट बघून तुम्ही लागण केली.
हां, प्लॉट बघितली पहिल्यांदा, फुल म्हणजे साईज वगैरे चांगली वाटली, प्लॉट फ्रेश वाटला.
ओके. हां हां हां
त्यानंतर लावला आम्ही, पण आमच्या एक्सपिरियन्सनुसार आम्ही जो प्लॉट बघितला होता आणि ह्या प्लॉट ह्याच्यात जरा प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असल्यामुळे ह्याची पानाची साईज वगैरे आमची जरा म्हणजे अशी चांगली वाटते, स्ट्रॉंग वाटते जरा.
हां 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 हम्म, हम्म. हम्म. ओके.
आणि व्यवस्थित आलाय प्लॉट, ॲव्हरेज वगैरे भरपूर निघेल.
हां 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 किती तोडे झाले आता?
दोन तोडे झाले.
दोन तोडे पूर्ण झालेत. मार्केटला रेट वगैरे काय मिळतोय सध्या?
सुरुवातीला आपण चालू केला त्यावेळेला आपला नव्वद रुपये रेंज आहे.
ओके. साधारण आज तारीख आहे मित्रांनो सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला व्हिडिओ शूट करतोय. पहिला दुसरा तोडा त्यांचा ॲव्हरेजली नव्वद रुपये रेटनं गेलेला आहे दादर मार्केटला. मार्केट ही चांगलं आहे आणि महत्त्वाचं व्हरायटी रोगाला अतिशय दणकट, उत्पन्नाला चांगली. दादा कळी संख्या कशी वाटते दाखवा जरा शेतकऱ्यांना.
कळी एक नंबर आहे.
हं.
साईज वगैरे कळीच बनताना मोठी बनत्या, त्यामुळे फुल एकदम स्ट्रॉंग बनते.
हां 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 हां
फुलाच्या आतमध्ये गाभा जास्त असल्यामुळे फुल फुलण्याची साईज त्याची भरपूर मोठी होऊ शकते.
हां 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 हां
आणि आता इथून पुढच्या काळात थंडी दिवसात जेवढी फुलाची साईज मोठी असेल तेवढं त्याचं त्याला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे.
हां हं, हं, हं. ओके, तर तुम्ही समाधानी आहे, खुश आहे?
हो हो समाधान. हो हो.
तुम्ही नामधारीच्या आतापर्यंत सगळ्या व्हरायट्या केलेल्या आहेत,
पण सगळ्यात टॉपला आत्ता व्हरायटी आहे आधी.
Aadi Yellow. तर धन्यवाद, तुमचे जे अनुभव दिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. चांगला ॲव्हरेज काढा आणि शेवटला आम्हाला सांगा नक्कीच कसं ॲव्हरेज निघालं, कसं आहे ते.
हो हो शंभर टक्के.
ठीक आहे, आभारी आहे दादा.